सध्या जागतिक लोकसंख्येने आठशे कोटींचा टप्पा पार केलाय, तर भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटींपेक्षा जास्त झाली आहे. येस, आपण पहिल्या स्थानावर गेलोय. अभिमानाची गोष्ट नक्कीच नाहीये, गंमत करतोय. परंतु याच आपल्या देशात एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी तब्बल सत्तेचाळीस कोटी लोक युट्यूब या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहेत. आकडा डोळे फिरायला लावणार आहे. जवळपास चौतीस ते पस्तीस टक्के भारतीय युट्यूब वापरतात. हाच आकडा दोन हजार अठ्ठावीस वर्षापर्यंत ब्याऐंशी कोटींच्या आसपास जाईल. म्हणजे जवळपास रस्त्यावर भेटलेल्या प्रत्येक माणसाच्या फोनमध्ये युट्यूब असणार आहे. गमतीची गोष्ट अशी की सध्या एक लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असलेले चाळीस हजार युट्यूब चॅनल एकट्या भारतात आहेत. युट्यूबसाठी भारत हे खूप मोठं मार्केट आहे. युट्यूबचं आकर्षण भारतात जवळपास अनेकांना आहे. म्हणजे काय, तर प्रत्येकाला वाटतं की आपला एक युट्यूब चॅनल असावा, आपल्याला लोकांनी एक चांगला क्रिएटर म्हणून ओळखावं, अगदी घर बसल्या कंटेंट क्रिएट करून आपल्याला एखादा एक्स्ट्रा कमाईचा मार्ग मिळावा. तुम्हालाही असं वाटतं ना? परंतु अनेकांना युट्यूबमधून कसे पैसे कमवले जातात हेच माहीत नसतं. अनेकांना हे माहीत असतं की युट्यूबमधून पैसे कमवता येतात, परंतु कसे तेच माहीत नसतं. काहींना माहीत असतं पण पूर्ण माहीत नसतं. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये युट्यूबमधून येणाऱ्या कमाईची पोलखोल करूया. सात आठ प्रकारे युट्यूबवर पैसे कमवता येतो बरं का, आणि यातील सर्वात जास्त पैसे तो कशातून कमवतो हे शेवटी सांगितलंय, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहेच. पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील दाबायला अजिबात विसरायचं नाही, कारण शेवटी हे देखील एक युट्यूब चॅनलच आहे ना. युट्यूबमधून पैसे कमवण्याचा सर्वात पहिला मार्ग म्हणजे युट्यूब पार्टनर प्रोग्राम. युट्यूबवर याला वाय पी पी म्हणतात. आपल्यातील अनेकांना हा प्रोग्राम माहीत असतोच. या प्रकारात युट्यूब ॲडच्या माध्यमातून युट्यूबरला पैसे मिळतात. या युट्यूब पार्टनर प्रोग्रामला पात्र होण्यासाठी चॅनलला गेल्या बारा महिन्यात एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तास लोकांनी तुमचे व्हिडिओ गेल्या बारा महिन्यात पाहिले पाहिजेत. टेन्शन नका घेऊ मित्रांनो, हे जर तुम्हाला शक्य नसेल तर आणखी एका मार्गातून युट्यूबवर पात्र होऊ शकता. युट्यूबवर जे शॉर्ट्स बनवतात त्याला गेल्या नव्वद दिवसात एक कोटी व्ह्यूज व एक हजार सबस्क्रायबर्स आले पाहिजेत. आता युट्यूबरचा व्हिडिओ जेवढे जास्त लोक पाहतील तेवढा व्हिडिओचा ॲव्हरेज व्ह्यू टाइम जास्त वाढेल आणि तेवढेच युट्यूबरच्या खात्यात डॉलर येत राहतील. आता हे कसे येतात ते पाहूयात. समजा एखाद्या चॅनलला एक एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान दोनशे डॉलर मिळाले तर पुढच्या महिन्यात चोवीस तारखेला अर्थात चोवीस मेला त्या युट्यूबरच्या बँक खात्यात जमा होतात. आहे ना काहीतरी वेगळं? म्हणजे जवळपास सगळ्या सेटलमेंटला युट्यूबला चोवीस दिवस लागतात. आता हे एक मॉडेल झालं. आणखी सहा सात मॉडेल्स बाकी आहेत. बरोबर, त्यापूर्वी एक गोष्ट सांगायला आवडेल. आमच्या युट्यूबबद्दल सर्व काही शिकवणारा कोर्स एक तारखेला लॉन्च झालेला आहे.
या चॅनल कसा सुरू करायचा, चॅनलची ग्रोथ कशी करायची, युट्यूबमधून पैसा कसा कमवायचा, कीवर्ड कसे निवडायचे, थंबनेल कसं बनवायचं, व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, यासारख्या अनेक गोष्टी शिकवलेल्या आहेत. एकूण पंचवीस तासांपेक्षा जास्त तासांचा हा कोर्स आहे. मराठीत पहिल्यांदाच एवढा अभ्यासपूर्ण कोर्स आलेला आहे. ही थेट आमची गॅरंटी आहे की इतका भारी कोर्स आजपर्यंत मराठीत युट्यूब विषयावर आलेलाच नाही. डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक दिलेली आहे, नक्की भेट द्या आणि इन्कमचा एक चांगला सोर्स बनवा. आता पुन्हा एकदा आपल्या मेन मुद्द्याकडे येऊयात. युट्यूबने काही वर्षांपूर्वी चॅनल मेंबरशिप हे फीचर सुरू केलं आहे. यात युट्यूब चॅनलचा जो प्रीमियम कंटेंट आहे तो अशा युजर्सला पाहता येतो ज्यांनी त्या चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे. म्हणजे काय, तर थोडक्यात सबस्क्रायबर्स महिन्याला त्या चॅनलला ठराविक रक्कम पे करतात, त्या बदल्यात त्या चॅनलवरील प्रीमियम कंटेंट सबस्क्रायबर्सला पाहायला मिळतो. हा प्रीमियम कंटेंट म्हणजे काय, तर अतिशय रिसर्चफुल व्हिडिओज, ग्राफिक्स, बॅचेस अशा गोष्टी. यात पाच प्रकारच्या लेवल असतात. युजर जेवढे जास्त पैसे मोजेल तेवढे त्याला जास्तीचा कंटेंट ॲक्सेस करायला मिळतो. अशा प्रकारची मेंबरशिप युट्यूब चॅनलचे लॉयल कस्टमर घेतात. हा पैसे कमवण्याचा युट्यूबरसाठी भन्नाट मार्ग आहे. जे युट्यूबर दर्जेदार कंटेंट देतात त्यांच्या चॅनलला चांगले मेंबर्स देखील मिळतात. नाहीतर उगीच काहीतरी कंटेंट कोणी देत असेल तर लोक कशाला घेतील मेंबरशिप. युट्यूबर सुपर चॅट व सुपर स्टिकर्स या फीचर्समधून पैसे कमवतात. जेव्हा एखाद्या व्हिडिओचे लाईव्ह स्ट्रीमिंग होते किंवा जेव्हा एखादा व्हिडिओ प्रीमियर होत असतो तेव्हा हे फीचर वापरले जातात. यात फॅन्स सुपर चॅट फीचर विकत घेतात, त्यामुळे लाईव्ह व्हिडिओ दरम्यान त्यांना मेसेज, कमेंट्स, हायलाइट्स होतो. तसेच तो लाईव्ह केलेल्या युट्यूबरला जास्त वेळ दिसतो. सुपर स्टिकर्सच्या माध्यमातून युजर्स डिजिटल किंवा animated image live chat comment सेशनला popup करू शकतात. स्टिकर्स किंवा चॅट जेवढ्या जास्त प्राइसला परचेस केले असतील तेवढा मेसेज किंवा चॅट मोठे दिसतात. याशिवाय तो जास्त काळ कमेंटमध्ये टॉपला राहतो. पाहिलंय का कधी? हरकत नाही. आता जेव्हा जेव्हा कोणाचा व्हिडिओ लाईव्ह होईल तेव्हा तेव्हा या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या. याशिवाय सुपर thank फीचरद्वारे युट्यूब क्रिएटर्स पैसे कमवू शकतात. युजर्स यातून चॅनलबद्दल त्यांचं प्रेम दाखवू शकतात. व्ह्युअर्स याद्वारे वन टाइम ॲनिमेशन परचेस करू शकतात. याशिवाय पर्सनलाइज कलरफुल कमेंट शेअर करू शकतात. युजर्सला सुपर thank purchase करण्यासाठी वेगवेगळ्या प्राइस उपलब्ध आहेत. ॲफिलिएटेड प्रोग्राममध्ये युट्यूबर एखाद्या कंपनीच्या प्रोडक्टची लिंक त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतात किंवा कमेंटमध्ये पिन करतात. यामुळे काय होतं तर युजर्सला जर तो प्रोडक्ट आवडला तर ते प्रोडक्ट लिंकवरून क्लिक करून खरेदी करतात. यात तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवण्याची गरज नसते. समजा यूट्यूबवर व्हिडिओ शूट करताना काही इक्विपमेंट वापरतोय तर त्या कंपनीच्या प्रोडक्टचे ॲफिलिएटेड मार्केटिंग तो करू शकतो. ज्या कंपनीच्या लिंक्स युट्यूबवर देतो त्यांच्यासाठी कंपनी एक कोड जनरेट करते. जर कोड वापरून त्या युजरने खरेदी केली तर दहा किंवा वीस टक्के रक्कम युट्यूबरच्या खात्यात जमा होते. येथे रक्कम तुम्हाला किती मिळणार हे केवळ तुमच्या ॲग्रीमेंटवर अवलंबून असते. यात तुम्ही ॲमेझॉन, सोनी, रोड माईक किंवा तुम्ही जे जे इक्विपमेंट वापरता त्या कंपन्यांशी टायअप करून कोड जनरेट करू शकता. याशिवाय ब्रोकरेज ॲप हे याचे सर्वात चांगले उदाहरण आहे. अनेक फिनफ्लुएन्सर ब्रोकरेज ॲपच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतात. जेव्हा जेव्हा एखादा ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर या लिंकवर क्लिक करून अकाउंट ओपन करतो तेव्हा काही पैसे युट्यूबरला मिळतात. तसेच पुढे जे ब्रोकरेजमधून जो पैसा येतो त्यातील काही टक्के रक्कम ब्रोकर्स युट्यूबरला देतात. ॲफिलिएटेड मार्केटिंगमध्ये कंपनी व युट्यूबर दोघांसाठी विन विन सिच्युएशन असते, कारण जेव्हा प्रोडक्ट विकला जाईल तेव्हाच युट्यूबरला पैसे मिळतात. याशिवाय युट्यूबरला कंटेंटमध्ये कुठेही वेगळे कष्ट घ्यावे लागत नाहीत. यानंतर येतो तो सर्वात महत्त्वाचा प्रकार, युट्यूबचे डिजिटल ॲडमधून भलेही युट्यूबरला चांगले पैसे मिळेल, परंतु तो खूप असतो असा अजिबात नाही. युट्यूबरला सर्वात चांगला पैसा मिळवून देण्याचा सोर्स जर कोणता असेल तर तो असतो ब्रँड कोलॅबरेशन. ब्रँड कोलॅबरेशन म्हणजे काय, तर तुम्ही जे व्हिडिओ बनवता त्यात एखाद्या ब्रँडबद्दल माहिती देणे. काही ब्रँड तुमच्यासोबत महिनाभर, सहा सहा महिने किंवा वर्षभर काम करतात. काही ब्रँड्स मात्र एखाद्या व्हिडिओसाठी किंवा एखाद्या सीझनसाठी काम करतात. युट्यूबवर थेट त्या ब्रँडवर किंवा त्याच्या एखाद्या प्रोडक्टवरच संपूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ बनवतो. ब्रँड इंटिग्रेशनमध्ये तीन प्रकारचे कोलॅबरेशन येतात. युट्यूबर थेट त्या ब्रँडवर किंवा त्याच्या एखाद्या प्रोडक्टवरच संपूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ बनवतो. याला डेडिकेटेड ब्रँड कोलॅबरेशन असेही म्हणतात. यात युट्यूबरला सगळ्यात जास्त पैसा मिळतो. त्यानंतर दुसरा प्रकार येतो प्युअर स्पॉन्सर्ड व्हिडिओजचा. यात युट्यूबर सुरुवातीला सांगतो की अमक्या अमक्या ब्रँडने व्हिडिओला स्पॉन्सर्ड केलेला आहे. तसेच त्या ब्रँडचा लोगो कधी कधी YouTuber throughout the video सुरू ठेवतो. कधी कधी युट्यूबवर एखादी सिरीज बनत असेल तर ब्रँड त्या सिरीजला स्पॉन्सर्ड करतात. यामुळे तो ब्रँड त्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचतो. यातून ब्रँडला लीड जनरेट करण्यापेक्षा ब्रँड अवेअरनेस क्रिएट करायचा असतो. तिसरा प्रकार आपल्याला सर्रास पाहायला मिळतो. यात युट्यूबर नेहमीप्रमाणे व्हिडिओ बनवत असतो, परंतु व्हिडिओच्या मध्ये, शेवटी किंवा अगदी सुरुवातीला तो एखाद्या ब्रँडबद्दल काही सेकंद किंवा मिनिटं बोलतो. यात तो व्हिडिओच्या कंटेंटला हलकसं मोल्ड करून त्या ब्रँडकडे नेतो व त्याची माहिती देतो. तसेच त्या ब्रँडची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो व कमेंटला पिन देखील करतो. यातून तो ऑलरेडी ब्रँड कोलॅबरेशनचे पैसे घेतो. तसेच लिंकवरून जर काही परचेस झालं तर त्याचेही पैसे युट्यूबरला मिळतात. टेलिव्हिजन किंवा रेडिओसारख्या माध्यमांवर जाहिरात करण्यापेक्षा अनेक ब्रँडला युट्यूब एक चांगला प्लॅटफॉर्म वाटतो, कारण इथं पूर्णपणे त्यांच्या ब्रँडच्या सेक्टरचा डेडिकेटेड ऑडियन्स त्यांना इथं मिळतो. याशिवाय मर्चंडाईज, गिफ्ट अशा प्रकारातूनही युट्यूबर्स पैसे कमवतात. बाकी युट्यूबची मोठी इकॉनॉमी आहे. विषय देखील पैशांचा होता. अनेकांना हा विषय समजून देखील घ्यायचा होता, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलाय. असाच आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल बिनधास्त कमेंटमध्ये सांगा. टिपिकल युट्यूबर सारखं नाही सांगत आहे, खरोखर कमेंटमध्ये सांगा. जर आम्हाला तो टॉपिक योग्य वाटला तर आम्ही नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवू. बाकी कोर्सची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की भेट द्या. सध्यासाठी थांबूयात, लवकरच भेटूयात नवनवीन विषय घेऊन आपल्याच पैसापाणी.